चष्मा लावल्याशिवाय फोटो नाही मारत.
टोपी टोपी घाला ना आता. टोपी नाही घ्यायची.
बाई काय स्टाईल आहे पाहिले का? हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आहे भाऊबीज, तर भाऊबीजेच्या प्रथम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण आपल्या भावाला वळणार आहे. आज खूप छान दिवस आहे, दिवस खूप छान जाईल आज. तर तुमच्यासोबत पूर्ण दिवसभराचं काय काय घडेल ते शेअर करेल. व्हिडिओ पूर्ण बघत राहा, स्किप न करता. तर चला आपण आता बघूया काय काय घडतंय पुढे. खूप छान असं निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्या भावाचं घर आहे. हे बघा मस्त असं डोंगराच्या कुशीमध्ये आम्ही आज म्हणजे रात्री इकडेच थांबलेलो होतो, भावाकडेच मुक्कामी होतो. तर आता छान उठले, एक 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 उठत आहे, सर्व फ्रेश होत आहे आणि मग भावाला ओवाळायचं आहे. त्यानंतर मुलांचंही चालेल, तेही त्यांच्या मु भावांना ओवाळतील. असं काहीसं आज छान छान रुटीन असणार आहे. तर चला आता सकाळी सकाळी सर्व लगबग चालू झालेली आहे. आणि इकडे हे बघा पाट वगैरे ठेवला आहे, छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आपल्याला आता भावाला ओवाळायचं आहे. आणि इकडे एक एक तयार होत आहे. हे बघा मोठी बहीण तयार झालेली, आई पण झालेली तयार. इकडे दोन नंबरची बहीण पण तयार झालेली आहे, माझी पण छान तयारी झालेली आहे. अशी लगबग चालू आहे आपली आता. वडिलांचा फोटो आहे, मोठी बहीण ओवाळून घेते आणि इकडे बाकीच्यांचा सर्वांचा नाश्ता चालू आहे. माणसे झोपेतून उठून आले काय? तर चला आता आपण ओवाळायला सुरुवात झालेली आहे. मोठी बहीण बसलेली आहे ओवाळायला, पहिला नंबर. सर्व धावपळ, सणासुदीला सुद्धा वेळ नाही कोणाला, सगळ्यांचीच यायची घाई जायची घाई. तर चला आता ओवाळून पण झालेले आणि थोडेसे फोटो पण काढू आपण आठवण म्हणून, कायमची आठवण राहून जाते.
हस ना अक्का.
<laughs>
हसले दात दिसत.
हा जास्त दात
दात दिसू दे.
तेच मध्ये ना बाजूला काढ दांडीला आपला गेला थोडं काच वगैरे.
नाही दिसले पाहिजे. ॲक्युरेट काम आहे इथे खूप. त्याची दाजी म्हणतो ना, चष्मा विस्मा एकदम कडक तुझा भाऊ. तर चला आता दोन नंबरची बहीण ओवाळते,
ए दरवाजा लाव ग दिवाळीचा.
लासलगावकर का निमगावकर?
दिवाळीचा. विंचूरकर आहे.
विंचूरकर आहे डायरेक्ट.
अशी लय झाली. हे बी इथंच.
तिकडे पाहिजे, तिकडे पाहिजे, वरती ताट घे ना, ताट ताट तुझ्या ताट घे.
ती पण काल रात्रीच आलेली, आम्ही सर्वच मुक्कामी आलेलो होतो काल. ओवाळून झालंय आता फोटोही काढायची आठवण म्हणून एक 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 एक. सर्वच बहिणी आम्ही कालच आलेलो होतो मुक्कामी. तीन नंबरची आलेली नाही.
येते ती.
हा हा तीन.
तुला नारळ नाही आलं.
हा जा नाही.
<laughs> हे बाई आमचा हा लहान भाऊ भांडून खाणार आहे,
आता कसं मोठं माझ्या काढायला गेलो दोन तर थांबते.
हा.
बरोबर आहे ना? आता ही चार नंबरची बहीण ओवाळते, तीन नंबरची बहीण अजून आलेली नाही, येईल थोड्या वेळामध्ये, फोन आलेला तिचा. आम्ही च-, चौघी पण मुक्कामाला होतो, ती नाही आलेली, तिच्या मु-, मुली आलेल्या होत्या घरी, त्याच्यामुळे. सणासुदीला सर्वांचीच अशी धावपळ धावपळच राहते, कोण येतंय कोण जातंय.
माझं पण
दाजी नाही, मागच्या दाजी होते, त्यांनी लय भारी मिमिक्री केली होती सर्व, प्रत्येकाच्या खोडी सांगितल्या होत्या.
आज थोडी शांतता पण आहे, मागच्या वेळेला वेळ झालेला होता त्याच्यामुळे सरस गर्दी गर्दी.
आज मेंबर पण कमी आहे ना.
हम्म, थोडी शांतता आहे, नाही तर लई गर्दी राहते एकच.
हे आता काही आंघोळीला गेले, काही इकडे गेले.
कोण आंघोळीला गेलं, कोण काय.
ऍक्टिव्ह नाही केलं होतं.
पहिल्या लई दिवसांनी पडली.
लय दिवसांनी वाकला, वाकत नाही लवकर, न वाकणारा भाऊ आहे बरं का, पुन्हा पुढेच वाकत नाही तो. लहान्या भावाला ओवाळून झालं आणि मोठ्या भावाला ओवाळायला आता तो गेलेला आहे खाटूश्याम बाबांच्या दर्शनाला. तर तो त्यानंतर मग आपण ओवाळू. तो आता जवळपास चार एक दिवसांनी येईल, त्यावेळेला ओवाळू त्याला. आणि इथलं झालं की मग आपण मोठ्या भावाकडे जाणार आहे तसं, कारण वहिनी भाऊ म्हणजे भाचा वगैरे आहे सर्व घरी, तर भाच्याला ओवाळू आणि तिकडचे सेलिब्रेशन करू. इथला भाचा गेलाय मामाच्या गावाला, गणू आपला इथला लहान्या भावाचा. मग आता त्याचं ओवाळायचं राहिलेलं आहे, थांब त्याला आल्यावर त्याला फटके द्यावा लागेल. तो प्रत्येक वेळेला असंच करतो, अगोदर मामाकडे चालले जातो. आणि चला मग आता थोडा वेळाने इथलं सर्व आवरला का मग तिकडे जायचंय, तिकडचंही दाखवते तुम्हाला. हे बघा टेक्नॉलॉजी किती पुढे गेलेली आहे आणि आपल्याला जे आता गिफ्ट मिळायचं आहे दिवाळीचं, तर ते फोन पेनी पोहोचतंय आपल्यापर्यंत. फोन पे करतोय तो. घ्या मग तुम्हाला जी साडी वगैरे काय घ्यायची ते घ्या. असं हे बघा पोहोचले आपले पैसे आपल्यापर्यंत. <laughs> एवढं चेक केलं चेक केलं चेक करायला लावतोय, आले की नाही बघा बस. मिस्टरांच्या फोन पेवर पाठवले म्हणजे मग म्हणायला नको परत तुझ्या भावाने काय दिलं नाही. मग एक तर ते दाजी मेवण्यांचं, एक तर दोघांचं लय चालू राहतं. आमचं इकडे ओवाळायचं काम चालू आहे आणि भाऊ सर्वांना फोन पे करतोय आणि यांना आंघोळीला पाठवतोय. तर हे बघा अजून हे तसेच बसलेले. दादा अंग आजी आंघोळ घालती जाय ना, जाय रे जाय ना,
नको ग तिला एक असती.
मस्त चोळ मिळून आंघोळ घाल. आजीकडून आंघोळ करायची म्हटले तर आपले पूर्वा दिदी आणि प्रतीक दादा नको म्हणता, कारण आजी इतकी चोळून चोळून आंघोळ घालती, चकाचक होऊन जाणार आहे. चला आता सकाळी सकाळी नाश्ता करून घ्या. ए आम्हाला पण राहू द्या. पोहे. इकडे पाय, इकडे पाय, आता उठली आंघोळ केली आणि पोटावर पडली बरं का श्रद्धा. ए ए बा ए तुम्हाला दिवस उगवला लगेच आले पण तुम्ही.
हे ऐक ना, एक खुर्ची घेऊन मला इकडे ये, तू ओवाळायला दे ना.
अरे वा वा, लयच भारी तयार केली ग मावणी. तर इक इकडे उभी राहा अशी, मला बघू दे फ्रॉक बघू दे तुझा, थोडी लांब जा.
ये मागे, ये मागे.
अरे वा वा, लयच भारी फ्रॉक घातलाय ग. छान तयारी पाय. ए क्लिप तर लय भारी आहे मावशी. पुरा दिल देऊन टाक बरं का आता. का ग बाई असे काय करते?
वर ज्यांचे झाले त्यांचे मागे नाही.
स सायलीन पण काय छान तयारी केलेली मस्त एकदम. आणि बघा कशी पाहुण्यांची जागेवर सोय आहे सर्वांची. ही ही पाहुणी आहे का? ही पाहुणी आहे का? ही लय मोठे पाहुणे.
बोलायचं पण ती छोटी
माऊला स्वतः हाताने खाता नाही येत का?
नाही.
मग फक्त छान छान तयारी करता येते का?
हम्म, तयारी आता मग करून दिली ना कोणत्या.
हा तयारी तर लय भारी केली भो. आणि फ्रॉक बी काय पसरून बसले जसा फोटो काढायचा आहे. विनोद दादा पण आलेला आहे आणि आले आले लगेच नाश्ता रेडी.
आणि मला सर्व्हिस
मग पाहिली ना लगेच अं, बायकोनी पाणी आणून दिलं, पोहे. पाय किती ऍक्टिव्ह आहे तुझी बायको. हीच घेऊन जाय तू आता, मानसी घेऊन जाय बरं का जाताना.
ती येईना आता हीच घेऊन जातो.
दोन हम्म, ती येत नाही ना, ही घेऊन जाय आता. किती सेवा, एकदम तत्पर सेवा आहे.
सगळ्यांचे मग मी घेऊन बसी सगळ्याचे.
हो ताटे ना ट्रेनिंग काही नाही. अहो सकाळी आज चहा दूध नव्हतं, चहा केलाच नाही ना आपण दोघी तिघींनी चहा घेतला होता.
माझा झालेला होता.
आणि मग आपण
आपल्या दोघींचा एक नंबर चहा होता. अरे वा, पूर्वा दीदी तयारी करते का?
मला पहिले चहा लागतो, मी राहिली ते विशेष आहे.
बघू जवळ आहे ना थोडं.
शिवाजी महाराज.
हे बघा किती छान टॅटू काढलेला आहे तो. टॅटू आर्टिस्ट आहे बरं का, एकदम पॅटर्न प्रोफेशनल प्रोफेशनल.
अरे भाऊ.
तापडे इतका पटकन त्यांनी सांगितलेलं होतं, तर सर्व हजर राहिलेले. आता हे
अहो तसं आवरलं नसतं पटपट, मग म्हणून ते
म्हणजे नवरा बायकोला हुशार आहे न काय?
मग तसं आवरलं
अहो, निम्मा मला आवरावं लागलं.
आपल्या हाल का हो, आपल्या हाल होता आणि यांच्या पायी पण मग.
लागलं म्हणे.
मी तेच म्हटलं दाजी अजून आलेले नाही, त्याच्यामुळे व्हिडिओला काय एवढी. आता दाजी आलेले, मजा येईल आता.
काम नाही का आवरलं म्हणे.
मग
त्यांनी सांगितलं तसे पटापट सरे जमा झाले.
एवढं काही नाही, मला नाही आवरावं लागलं.
हा, मग
रिकामा बापा दिली आल काय म्हणाली?
मग कोण काय बोलतंय एक शब्द तरी कोणाचं कोणाला कळतंय
शूटिंग करत
नाही का? फोन पे आहे का?
नाही ना.
ज्याचा फोन पे नसेल त्याला पैसे मिळणार नाही. हा
मला लागत नाही.
हा.
नाही लागत का?
नको देऊ ना.
हा, हे बघा हिचे हे कर रे कॅन्सल, हिचे कॅन्सल करा.
काही नाही आम्हाला, मी तुला म्हणलं.
सर्व स्टँडर्ड जमाना झालेला आहे ऑनलाईन भाऊबीजेची.
ए, आमचं काय फोटो बिटो काढता का नाही?
इकडे
अहो, इकडे
हे काय करणार काढले?
ये बाय नाही तर येडे दिले बसून चालेल.
हा, येडे नाही तुम्ही, शहाणे.
येडे का तुम्ही? तुम्ही चांगल्या चांगल्याला फिरवाल असे.
जावं म्हणे भाऊ त्याला वळायला.
चष्मा लावल्याशिवाय फोटो नाही मारत.
टोपी घाला ना आता. टोपी नाही घ्यायची.
बाई काय स्टाईल आहे पाहिले का?
ओ ओ हे कर कुठे आले, चला उठा.
हा, निघालो झालं बाबा.
जाने दो दोस्तों, हम चलते हुए.
निघाली.
आले रामताईला आनंद येते महादेव
आओ तुझे अंडे का ये नहीं प्यार.
हा, ये फोन नाही, या मग त्याला काय पाठवा तुम्ही हा?
नंतर तिकडे गेल्यावर.
बरं, मग फोन करा.
ए मम्मी. मम्मी.
त्याला अंदाज घेते कसं काय.
आम्ही चाललोय आता दुसऱ्या मामाच्या घरी.
तू आता वाव आज वाव मान.
तुम्ही कधी जाणार आहे?
अजून फोन करावा लागेल आता राणीच्या याच्यावर.
बर बर, चल बाय बाय.
आज लवकर आवरलं.
चालेल. सायली येते ना तिकडं? हा.